एकाच घरात जन्मलेले आणि एकाच विचारधारेत वाढलेले आणि एकाच पक्षात घडलेले, पण आज दोन वेगवेगळ्या राजकीय वाटांवर उभे, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणात या दोघांचं नाव अजूनही केंद्रस्थानी आहे. पण एक प्रश्न सतत उपस्थित राहतो, हे दोघं एकत्र का येत नाहीत? लोकांच्या मनात हा प्रश्न पुन्हा पुन्हा निर्माण होतो, कारण हे दोघं जर एकत्र आले तर महाराष्ट्रात भाजपसारख्या मोठ्या पक्षासमोर जबरदस्त आव्हान उभं राहू शकतं. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून या मागचं राजकारण आणि भावना समजून घेऊया. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहताय काय चाललंय. महाराष्ट्रात 19 जून 1966 साली बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे एक करिश्माई नेता. त्यांनी फक्त पक्षच नाही तर मराठी मनाचा आवाज उभा केला. शिवसेना ही केवळ एक राजकीय संघटना नव्हती, तर एक चळवळ होती, मराठी अस्मितेची, हिंदुत्वाची आणि बाळासाहेबांच्या शैलीची. राज ठाकरे हे बाळासाहेबांचे पुतणे आणि अनेकांच्या मते त्यांचं राजकीय प्रतिबिंबच. त्यांचं वक्तृत्व, बॉडी लँग्वेज आणि आक्रमक शैली ही बाळासाहेबांशी मिळतीजुळती वाटायची. पण 2005मध्ये जेव्हा बाळासाहेबांनी पक्षाचं नेतृत्व आपला मुलगा उद्धव ठाकरेकडे सोपवलं, तेव्हा सगळं बदललं आणि राज ठाकरे नाराज झाले. त्यांना वाटलं पक्ष चालवण्याची आणि वाढवण्याची क्षमता आपल्यात जास्त आहे. तेव्हा त्यांनी पक्षाकडून नाशिक, पुणेसारख्या भागाची जबाबदारी मागितली, पण त्याकडे दुर्लक्ष झालं आणि तिथूनच दुरावा सुरू झाला. त्यातच 1999 साली शिवसेना राज्याच्या सत्तेतून बाहेर झाली होती आणि 2004मध्ये केंद्राच्या सत्तेतूनही भाजप शिवसेना बाहेर फेकले गेले आणि त्यातच नारायण राणेही उद्धव ठाकरेवर नाराज होऊन पक्षाबाहेर पडले होते. उद्धव ठाकरेविषयी पक्षात नाराजी वाढत होती, तरी बाळासाहेबांनी राज ठाकरेंना काही मनवलं, पण उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील दरी वाढतच गेली आणि अखेर राज ठाकरेंनी आपल्या घरासमोर असलेल्या शिवाजी पार्क या ठिकाणी येऊन समर्थकांना संबोधित करत शिवसेना सोडण्याचे संकेत दिले. पुढे राज ठाकरेंनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आणि 9 मार्च 2006 साली त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. शिवसेनेच्या मूळ विचारांपासून हा वेगळा पक्ष होता. सुरुवातीला राज ठाकरे यांनी धर्मनिरपेक्ष विचारांनी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. पक्षप्रमुख ऐवजी पक्षाध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं आणि हा कदाचित बाळासाहेबांविषयीचा हा आदरच मानावा लागेल. पक्षाच्या पहिल्या सभेत त्यांनी दिलेली गर्जना, माझ्याजवळ विचार आहेत, स्वप्न आहेत आणि एक नवा महाराष्ट्र घडवण्याची उर्मी आहे, आणि हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला आणि 2009च्या झालेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत मनसेचे तब्बल 13 आमदार निवडून आले. मुंबई, ठाणे, नाशिक इथे त्यांचा जबरदस्त प्रभाव जाणवू लागला. पण ही लाट फार काळ टिकली नाही. 2014, 2019ला पक्ष जवळजवळ निस्तेज झाला. 2012ला मुंबई महापालिकेत केवळ 7 नगरसेवक निवडून आले. ते उद्धव ठाकरेंनी 6 नगरसेवक फोडून घेतले. ही केवळ राजकीय खेळी नव्हती, राज ठाकरेंचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न होता असाही आरोप झाला. पण या घटनेने दोघांमधील दुरावा आणखीनच वाढत होता हे विसरता येत नाही. 2012मध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. महाराष्ट्र शोकमग्न झाला. लोकांना वाटलं राज आणि उद्धव आता एकत्र येतील, पारिवारिक दुःख त्यांना एकत्र आणेल. राज ठाकरे अंत्ययात्रेत सहभागी झाले, पण त्यांना व्यासपीठावर स्थान दिलं गेलं नाही. ते सामान्य लोकांसोबत चालत शिवाजी पार्कवर पोहोचले.
हा फक्त एक भावनिक क्षण नव्हता, तर तो दोन भावामधील भावनिक दुरावा होता. तसं बघायला गेलं तर राज आणि उद्धव हे दोघंही सक्षम पण अत्यंत भिन्न मनाचे नेते. राज ठाकरे हे आक्रमक स्पष्ट वक्ते, ते स्वतःला राजकारणातला कलाकार मानतात, तर उद्धव ठाकरे हे संयमी, मृदू, संघटनेवर विश्वास ठेवणारे, ते नेत्यापेक्षा व्यवस्थापक म्हणून ओळखले जातात. राज ठाकरेंनी अनेकदा सार्वजनिकरित्या उद्धव ठाकरेवर टीका केली आहे. 2014 साली उद्धव ठाकरे यांनी प्रथमच भाजपशी फारकत घेत स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवली. त्यात शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. 60च्या वर जागा निवडून आल्या, पण सत्तेची भूक इतकी होती की विरोधी पक्षनेतेपद सोडून भाजपशी संघ केला. नंतर 2019 साली उद्धव ठाकरे यांनी एक मोठा राजकीय निर्णय घेतला. भाजपपासून विभक्त होत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत महाविकास आघाडी स्थापन केली. शिवसेना जी परंपरेने हिंदुत्ववादी होती, आता एका धर्मनिरपेक्ष आघाडीत सामील झाली. दुसरीकडे राज ठाकरे यांनी 2022 मध्ये अयोध्या दौरा, भोंगे, हनुमान चालिसा आंदोलन यांसारख्या स्पष्ट हिंदुत्ववादी भूमिका घेतल्या. त्यांचा झुकाव भाजपशी मिळता जुळता दिसू लागला. काहींनी तर त्यांना भाजपची बी टीम असंही म्हटलं. नुकताच एक नवा प्रयत्न झाला. हिंदी सक्ती सरकारने मागे घेतल्यानंतर विजयी मेळावा झाला. त्यात या व्यासपीठावर दोघे एकत्र आले. वाढता मराठी मतदारांचा असंतोष, भाजपवर लोकांची नाराजी या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याची चर्चा जोरात होती. उद्धव म्हणाले, राज आमच्या सोबत आहेत, पण लगेचच राज म्हणाले, अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही. लोकांना वाटलं होतं हा युतीचा प्रारंभ आहे, पण सध्या तरी तसं दिसत नाही. जर युती झाली तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यांसारख्या शहरी भागात भाजपसमोर एक मजबूत मराठी आघाडी उभी राहील. तसेच BMC निवडणुकामध्ये वेगळं चित्र उमटलं जाऊ शकतं. मनसेच्या कार्यकर्त्यांची ताकद आणि जनाधार हे एकत्र आले तर काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षाही ताकदवान फ्रंट तयार होऊ शकतो. पण दुसरीकडे जर मतविभाजन झालं तर उद्धव यांची शिवसेना आणि राज यांची मनसे यांना जबरदस्त फटका बसू शकतो. राज आणि उद्धव ठाकरे यांचं भावनिक नातं अजूनही तुटलेलं नाही. ते एकमेकावर वैयक्तिक पातळीवर प्रेम करतात, पण राजकारणात प्रेम आणि भावना पुरेशा नसतात. इथं लागतो जनाधार, नेतृत्व, सत्ता आणि एकमत. ठाकरे नाव आजही महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी आहे, पण दोन ठाकरे मात्र दोन्ही दिशांनी चाललेत. युती होईल का नाही की इतिहास पुन्हा एकतर्फी होईल याचं उत्तर अजूनही दुसरं आहे, पण जनतेची उत्सुकता अजूनही ताजी आहे. तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का की दोन वाटा कायम वेगळ्या राहतील? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या काय चाललंय या पेजला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?